प्रभाग क्रमांक 107चे युतीचे भाजपा उमेदवार दीपक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई महानगरपालिकेचे प्रथम विरोधी पक्षनेता पंढरीनाथ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक महिलांनी सखी महिला मंडळाची स्थापना केली आहे.
आम्ही इथे महिला मंडळ सुरू करतोय नवीन. या सेक्टरमधल्या सगळ्या लेडीज आम्ही एकत्र करून हे नवीन महिला मंडळ सुरू करतोय. आता सध्या आम्ही 100 पासून सुरुवात केली. 100 महिला आमच्या ग्रुपमध्ये आता सध्या आहेत. या अजून पुढे वाढतील आम्ही अपेक्षा करतो आणि भविष्यात आम्ही महिलांसाठी अनेक प्रोग्राम्स वगैरे अरेंज करू आणि त्यांच्या समस्याही सोडू. या महिला मंडळाचं नाव आम्ही सखी ठेवलंय, कारण सखी ही प्रत्येक सुखदुःखात आपली भागीदार असते आणि ज्या गोष्टी आपण कोणाला सांगू शकत नाही त्या एका सखीबरोबर आपण शेअर करू शकतो, म्हणून आम्ही या महिला मंडळाचं नाव सखी असं ठेवलंय.
आम्ही या महिला मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कोणतेही गेम्स, फेस्टिवल्स असे म्हणजे एकदम प्रोग्रॅम्स वगैरे आम्ही करू शकतो. प्लस आम्ही या महिला मंडळामध्ये एक बचत गट काढून त्या बचत गटाचा वापर आम्ही ज्या गरजू स्त्रिया आहे, ज्यांना पैशांची गरज आहे, भरपूरच गरज आहे, त्यांना आम्ही या बचत गटातून पैशांची आम्ही व्यवस्था करून देऊ शकतो. आणि कोणालाही कुठलीही अडचण आली तरी पण त्यांनी आमच्यासमोर त्या समस्या मांडाव्यात, त्या आम्ही समस्या त्यांच्या दूर करू शकतो.
या प्रसंगी प्रभागातील स्थानिक प्रतिष्ठित महिलांनी उपस्थिती दर्शवून महिला मंडळासाठी प्रबोधात्मक सूचना मांडल्या. कॅमेरा पर्सन असीम शेख सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, प्रभाग क्रमांक 107.